सावित्रीच्या कर्तृत्वावर प्रत्येक स्त्री अभिमानी आहे. इतिहासाच्या पानोपानी तुझ्या संघर्षाची कहाणी आहे, तुझ्या संघर्षाची कहाणी आहे. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आजचा तीन जानेवारी हा एका क्रांती ज्योतीचा जन्मदिवस आहे, जिच्या जन्माच्या प्रकाशाने भारतीय महिलांच्या जीवनातल्या हजारो वर्षांचा अंधकार संपविला, जिच्या संघर्षाने स्त्रियांना आत्मसन्मान दिला आणि जिच्या कर्तृत्वाने भारतात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. होय होय, आज त्याच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, ज्यांच्या संघर्षाशिवाय आपल्याला दवाखान्यात महिला डॉक्टर दिसल्या नसत्या, प्रशासनात महिला अधिकारी दिसल्या नसत्या आणि शाळेत महिला शिक्षिका दिसल्या नसत्या. परंतु मित्र हो, हे स्वातंत्र्य, ही संधी महिलांना, आपल्या माता भगिनींना सहज साध्य झाली आहे काय? तर नाही, मुळीच नाही. स्त्रीला माता मानणाऱ्या, तिची पूजा करणाऱ्या आपल्या या देशात शेकडो वर्षांपर्यंत स्त्रियांना दुय्यम वागणूक मिळत आली आहे. रांधा वाढा उष्टी काढा हेच स्त्रियांचे जगणे बनले होते. बालविवाह, सतीप्रथा अशा अनिष्ट परंपरांनी हा समाज पोखरलेला होता. स्त्री मग ती कुठल्याही जातीची असो वा धर्माची, ती शोषणाची बळी ठरली होती. या अंधकाराने भरलेल्या कालखंडात कितीतरी बुद्धिमान, प्रज्ञावंत स्त्रिया संधी आणि समानता नसल्याने काळाच्या पोटात गडप झाल्यात. परंतु असे घडावे हे कदाचित नियतीला मान्य नव्हते, भारताच्या उद्याच्या भवितव्याला मान्य नव्हते आणि म्हणूनच तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी एका युग प्रवर्तक नारीने जन्म घेतला, जिचे नाव होते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीबाईंचा विवाह आद्य समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला. जन्मजात धाडसाला दिशा आणि आत्मविश्वास मिळाला. दीन, दरिद्री आणि शोषितांची कणव हा या फुले दाम्पत्यातला समान धागा होता आणि म्हणूनच पुण्यातील भिडेवाडा येथे अठराशे अठ्ठेचाळीस या वर्षी मुलींसाठी पहिली शाळा सुरू झाली. समाजाचा, प्रस्थापितांचा प्रचंड विरोध आणि तिरस्कार स्वीकारून सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाचा वसा हाती घेतला. त्या देशातल्या पहिल्या स्त्री शिक्षिका बनूनच थांबल्या नाहीत, तर शिक्षण हाच परिवर्तनाचा आरंभबिंदू आहे याची जाणीव ठेवून सामाजिक क्रांतीची मुहूर्तमेढ फुले दाम्पत्याने रोवली. आजपासून एकशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी स्त्री भ्रूणहत्या रोखण्यासाठी या आद्य सावित्रीने बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. महिला अधिकारांच्या प्राप्तीसाठी महिला सेवा मंडळाची स्थापना केली, बालविवाहाविरुद्ध संघर्ष केला आणि विधवा पुनर्विवाह घडवून आणलेत. कवी मनाच्या संवेदनशील सावित्रीबाईंनी पुण्यातील प्लेगच्या साथीत आपला दत्तक पुत्र यशवंत सोबत रोग्यांच्या सेवेचे कार्य हाती घेतले. यातच प्लेगने बाधित होऊन दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी ही क्रांतीज्योत अनंतात विलीन झाली.
संपूर्ण जीवन समाजासाठी अविरतपणे कार्य करत राहणं म्हणजे काय याचा वस्तुपाठ म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जीवन आहे. भारताच्या या महान लेकीचा तीन जानेवारी हा जन्मदिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करत असतो. शिक्षित होऊन समाजाप्रती आपलं कर्तव्य बजावणं हीच सावित्रीबाई यांच्या स्मृतींना विनम्र आदरांजली ठरेल असे मला वाटते. अशा या क्रांतीज्योती सावित्रीला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.